Hello ladies and gentleman, welcome back to my channel. So आज आम्ही चाललो आहे बाहेर, पण कुठे चाललो आहे ते मी तुम्हाला आत्ताच नाही सांगणार, because of ते सरप्राईज आहे. तर बघूया आपण कुठे चाललो आणि कुठे नाही. सो भेटूया.
दे ना, तो एवढा रेडी आहे.
गाईज, आता आम्ही नदीवर आलो आहे आणि मला खूप दिवसापासून नदीवरती बसायला यायचं होतं आणि आता क्लायमेट इतकं सुंदर आहे आणि नदीवरती एकदम छान वाटतं आणि पाचच्या नंतर नदीवरती छानच वाटतं, पण आम्ही कधी आलो ना बसायला, कारण की एक जण असायचं तर दुसरं नसायचं. सो आज आम्हाला टाईम भेटला तर आम्ही नदीवरती आलो आणि इथे खूप छान वाटतं.
ब्रिज हालतो माहितीये का?
काय?
तो ब्रिज हालत नाही, गाडी गेला ना ब्रिज हालतो बघ.
नदीचं पाणी घाण आहे पण मस्त वाटतं, हवा एक एकदम छान वगैरे येते.
हा रे, पडणार नाही ना. ए आता दे इथे.
सो बघा, आता यांना फोटो काढायचे आहेत, तो यांना आता मी फोन देऊन टाकते.
अगं दे ना.
सो गाईज, आता आमचं फोटो सेक्शन झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहे मॅक्समध्ये, कारण की मला थोडेसे कपडे बघायचे आहेत. अं, काल पण बघितले पण मला ते काय आवडले नाही. सो आता आम्ही निघतो, मॅक्समध्ये जायचं आहे आम्हाला. ऑलरेडी आम्ही खूप लेट केलं आणि भूक पण लागले. तर बघू, मावशीचा वडापाव जर चालू असेल तर आम्ही मावशीकडे जाऊ.
काहीतरी घे.
मंचुरियन, तुला मंचुरियन खायचं आहे? मी वडापाव रेफर करेन मावशीचा, कारण की त्यांचं ऑइल वगैरे चांगलं असतं आणि स्वच्छता पण तेवढीच असते. सो मला बाहेरचं हायजीन मेंटेन फूड मला खायचं आहे, सो मी वडापाव खाईन, नाही तर म्हणजे त्यांच्याकडे दुसरे पण ऑप्शन्स आहेत. सो आपण बघूया आता, मावशी चालू असेल तर खाईन, नाही तर मग ठीक आहे.
असं पाक मला अंगाला चिपकायला लागलं.
One second, where is my clip? Guys, finally आम्ही मॅक्समध्ये आलेलो आहे. आता बघूया आपल्याला इकडे कोणते. शी, माझी चप्पल ओली झाली आहे. आता बघूया आपल्याला इथे कोणते कपडे चॉईस पडतात. काल पण मी शॉपिंगला गेलेले, पण I don't like anything, but now I am going to so I am coming to Max, so let's.
आणि गाडी कोण चालवते हे पण दाखव.
Guys, आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला. आज पण रात्रीचे वाजले आहेत किती रे? आज पण आम्ही नाईटच, म्हणजे माहीत नाही आता टाइम काय झाला, मी बघितला पण नाही. आम्ही इथे येऊन मस्तपैकी स्मार्ट बाजारच्या इथे बसलेलो, कारण की खूप दिवसानंतर आम्ही बाहेर आलो, थोडंसं बरं वाटत आणि आज पाऊस पण नाही आहे. सो आम्ही इथे बसलेलो आणि आता आम्ही चाललोय, बारा सहा झाले, आता आम्ही ब्रुजवासीचे आईस्क्रीम खायला चाललोय, कारण की त्याची आईस्क्रीम खूप टेस्टी असते आणि तिथली कुल्फी, हां ती कुल्फी पण खूप छान लागते.
बारा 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 सात. मलाई कुल्फी.
हां कुल्फी, तर आता आम्ही ती खायला चाललोय. सो बघूया आता तिकडे जाऊया. तिथे आम्ही छान दिसतो म्हणून मी व्हिडिओ काढला, बाकी काहीच कारण नाही आहे, कारण की ते लाईट्स आहेत हे बघा. हो. तिला पण घेते थोडं, नाही तर नाराज होईल.
नाराज.
सगळ्यांना घ्यावं लागतं, सगळ्यांची मन धरणी करावी लागते.
हम्म.
गाईज,
आईस्क्रीम खायला आलो आता ब्रुजवासीमध्ये.
मँगो चांगलं लागते. आलोय. सो हे ते आहे ब्रुजवासी, इथे खूप टेस्टी आईस्क्रीम भेटते आणि फक्त कुल्फी असते, कुल्फी आणि काय असतं बदाम शेक वगैरे आहे, गुलकंद, हा सगळं असतं आणि खूप टेस्टी असतं.
सर्व सर्व
आणि हे फक्त रात्रीचेच असतात, इथे दिवसभर नसतात.
रबडी बिबडी
तुम्ही पण एकदा ट्राय करा. हे बदलापूरमध्ये स्टेशनच्या समोरच आहे, तर नक्की आईस्क्रीम खायला आमच्या बदलापूरला आहे. आणि हे आहे बदलापूर स्टेशन आणि कुल्फी खाते आता, मँगो कुल्फी टेस्ट कसे आहे
मला पण
एकदम मँगो टेस्ट आहे.
बघा, असं उभा राहा.
मँगो फ्लेवर.
ह्याचे पैसे कोण भरणार आहे?
शीतल,
हा हा
तूच बोलली माझे.
काल ना प्रथमने फोन केलता रात्री साडे अकरा वाजता आणि फोन करून बोलतो, दीदीला फोन दे ना, दीदीला आईस्क्रीम आणायचे का मी विचारतो.
आईस्क्रीम मागतो, आईस्क्रीम मागतोय का?
<laughs> आईस्क्रीम आईस्क्रीम हा.
हे प्रथम तू कसं बघतो पण?
आणि मला नाही विचारलं की तू खाणार आहे का नाही खाणार आहे. तर मी बोलली की आज पण मला विचारू नको, मी माझ्या पैशाने आईस्क्रीम घेईल, मला गरज नाही आहे.
हट.
सो मी बोलली की माझ्या पैशाने गेलं तर हे दोघं हावरे जण बोलतात की आम्हाला पण आईस्क्रीम घेऊन द्या, पण मी ह्यांना आईस्क्रीम घेऊन देणार नाही आणि मी माझे पण पैसे भरणार नाही, या दोघांनाच भरायला लावणार. का मी माझे पैसे भरू? का का बरं
तूच भरणार, हीच भरणार पैसे.
का का
का का नाही भरणार?
ही भरणार आहे. Owner of the S G beauty parlour. हिचं ब्युटी पार्लर आहे गाईस आणि हिच्याकडे खूप पैसे पण असे दाखवते की मी इतकी गरीब आहे, इतकी गरीब आहे की विचारायलाच नको. बघा गरीबासारखी आईस्क्रीम, गरीबासारखी आईस्क्रीम खाते.
गरीबी दिखानी पड़ती है, गरीबी दिखानी पड़ती है, हर जगह अमीरी नहीं दिखानी,
हा
गरीबी दिखानी पड़ती है.
हा
आता ते थंड खाल्ला ना, जे वळवळेल लबलबेल.
हा कैसी चिप लपलबाई अशी आईस्क्रीम आहे. हे माझी गळली.
काय पैसे भरले?
तिथे आईस्क्रीम नाही. नाही, प्रथमने पैसे भरले, प्रथमला लुटला. आणि आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि विषय झाला असा, तो कुत्रा ना आमच्याकडे कंटिन्यू बघत होता तिघांकडे, त्याला पाहिजे होती पण आम्ही त्याला दिली नाही. यांच्या मनात काय आलं काय माहिती, प्रथमची आईस्क्रीम तर तिथेच अर्धी पडली आणि माझी होती, हिची पूर्ण खाऊन झाली. आणि बोलते नाही नाही, सो हिने स्वतःने पूर्ण खाल्ली आणि मला बोलते नाही नाही थोडीशी उरली ना ती फेकून दे बाळा, फेकून दे बाळा. माझ्या मनात काहीतरी आलंय, माझ्या मनात काय आलं तर हिलाच माहिती.
नाही ना, मी बोलली पूर्ण खा, प्रथम बोलला की थोडीशी ठेव, मी नाही बोलली.
हा मग ह्या दोघांचं काय लॉजिक होतं ह्यांनाच कळलं. यांनी माझी थोडी आईस्क्रीम वेस्ट केली आणि ती मला फेकून द्यायला सांगितली. अरे मी दिसत नाही आहे. ती मला फेकून द्यायला सांगितली आणि मी पण फेकली. आणि मी त्या डस्टबिनमध्ये म्हणजे स्वच्छ भारत अभियान
काहीतरी आलंय रेड कलर.
काहीच मी कालचा आधा अधुरा ब्लॉग मी आत्ता चालू करते, कारण की काल आम्ही फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर बॅटरी लो झाली आणि स्टोरेज पण फुल झालं, तर मी व्हिडिओ नाही काढू शकले. सो ठीक आहे, आता हा दुसरा दिवस आणि आता मी चालले पार्लरमध्ये, मला थोडंसं काम आहे. सो आता पार्लरमध्ये जाईन आणि बापरे लय जोरात आदळलं. हां, आणि मग आपण कंटिन्यू करूया हा ब्लॉग. आणि आज आज बघू आज दिवसभरात काय काय होतं, कारण कालचा तर मी अर्धाच ब्लॉग घेतलाय. सो आज कंटिन्यू ठेवा. आणि आज किती छान ऊन पडलंय बघा. आई प्रथमचं टकलू दिसतोय जरासा उन्हामध्ये माझी स्किन किती छान दिसतो. हा कुत्रा ना शॉपच्या बाहेरून बसलाय, पण याचं तोंड ना जरा काही डेंजरच आहे. असं तुम्ही बघा, ह्याचं दातच दिसतंय ते डायरेक्ट. आणि I think त्याचं नाक आहे ना चेपलंय का काहीतरी झालंय, समजत नाही, पण खूप डेंजर दिसतंय. आणि हा बघ, हा क्यूट क्यूट पप्पी. आणि हिला बघा. <laughs> <laughs> काम करो रे धमाल हे हमाल. आम्ही हे काळ्या कलरचं लावलं ना, त्याच्यामुळे इथे मच्छर खूप येऊन बसतात. मग असं पटकन हात जायचं, पटकन पटकन सर कसं गेलंय. इथे पाणी रोखून ठेवलंय. कसं रोखलंय तिला विचारलं तर ती बोलते टेक्नॉलॉजी या. <laughs> हे पाणी कसं रोखलंय माहीत नाही. आणि इथे पाणी तिने केलंय ना, त्याने ती लादी पुसून घेते सगळे, म्हणजे बादलीची गरज नाही. इथे ती पाणी करते आणि लादी पुसते. What a mind, nice. Bittu हाय कर.
आम्ही पण शोधतोय. अरे देवा.
सो गाईज, आता आम्ही आलो आहे रिसेप्शनला. मी अशी काय रेडी झाली आहे आणि ही माझी मम्मी आणि पप्पा तिकडे आहेत. सो अजून रिसेप्शन चालू नाही झालं. ऑलमोस्ट आता साडेआठ होत आले, आम्ही ऑलरेडी लेट आहे, पण तरी पण रिसेप्शन चालू नाही झालं आहे. बघूया आता कधी चालू होतं. बोल. ही तुम्ही सेम साड्या घातलाय.
ही माझी मैत्रीण आहे, आम्ही दोघी सही आहे.
<laughs>
कशा वाटतं? बोल ना काहीतरी. काय बोलू?
ते का?
ऑफिस घेतलं, अभिनंदन. माझ्या मैत्रिणीच्या पोराने ऑफिस घेतलं, वकील आहे तो. कशी तू बोल ना. अगं बोल ना तू काय. अगं thank you बोलले ना, याच्यानंतर काय बोलता येतं?
हा ना.
पण आम्ही इथे एकत्र आहेत. आम्ही अजून आमची मैत्री सोडली नाही.
सोडली नाही. हम सब एक है.
आम्ही शेवटपर्यंत एकत्रच राहणार.
एकच राहणार, वादा आहे.
<laughs> त्या दोघी जणी बेस्ट फ्रेंड आहेत.
ही
नाही. तुला कसं वाटलं बाळा आमची दोस्ती?
छान आहे.
हा, बोल ना ते, तुला कसं वाटलं बाळा आमची दोस्ती?
अगं छान आहे.
काकाला विचार, काकाला विचार.
काही साडेआठ वाजले तरी पण अजून एंट्री नाही झाले. खूप लेट झालं.
तुला काही पिली का?
नाही, एंट्री नाही झाली अजून. आणि आम्ही असंच बसलो आणि आमच्या पप्पा तर बोलत होते की सात वाजता यायचं, अं, किती लेट करताय, किती मेकअप करताय आणि हे आणि ते. आणि आता साडेआठ वाजले तरी पण आले नाही. What a mind. सगळ्या गोष्टी घेऊन फिरतात. सजवण्याची क्रिएटिव्हिटी बघा. स्टार
तेरी बहन क्या करती है? पार्लर का है?
पार्लर. हा, चला आता जेवून घेऊया.